इयत्ता पाचवी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे रंग जादूचे पेटीमधले. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, हिरवे राघू कोठे उडत आहेत? उत्तर, हिरवे राघू निळ्या आभाळात उडत आहेत. प्रश्न आ, निर्झर कोठून व कसे वाहतात? उत्तर, निर्झर डोंगरातून खळखळ आवाज करीत निर्मळपणे वाहतात. प्रश्न ई, चित्रातील भिंती कशा तयार होतात? उत्तर, नेमक्या चार रेषातून चित्रातील भिंती तयार होतात. पुढील प्रश्न ई, पाऊल वाटेवरून कोण येते? उत्तर, पाऊल वाटेवरून सखे सोबती येतात. प्रश्न 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे का म्हटले आहे? उत्तर, इंद्रधनुष्यात 7 रंग असतात. पावसाच्या थेंबामधून प्रकाश किरण जातो तेव्हा त्या पांढऱ्या रंगातून अनुक्रमे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा व जांभळा असे 7 रंग उमटतात. पांढऱ्या रंगात लपलेले हे 7 रंग असतात, म्हणजे ही जादू आहे. म्हणून इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतले रंग असे म्हटले आहे. प्रश्न आ, कवितेत दिलेल्या प्रत्येक रंगाच्या प्रत्येकी 5-5 गोष्टींची नावे लिहा. उत्तर 1, पांढरा. 5 गोष्टी आहेत पांढऱ्या रंगाच्या: पांढरी भिंत, पांढरा रुमाल, पांढरा कागद, पांढरी गाय, पांढरे मीठ. 2, निळा. निळे आकाश, निळा समुद्र, निळी शाई, निळे जाकीट, निळे पाकीट. 3, हिरवा.
हिरवे झाड, हिरवे पान, हिरवा शालू, हिरवी मिरची, हिरवा पोपट. 4 लाल. लाल टोपी, लाल साडी, लाल टोमॅटो, लाल पिशवी, लाल चप्पल. 5 काळा. काळी शाई, काळा ढग, काळा अंधार, काळी इजार. 6 जांभळा. जांभळी वेल, जांभळा कपडा, जांभळा शर्ट, जांभळे वांगे, जांभळे जांभूळ. 7 रुपेरी. रुपेरी वाळू, रुपेरी चंद्र, रुपेरी मुकुट, रुपेरी गाडी, रुपेरी चांदणे. 8 तांबूस किंवा तांबडा. तांबडा टमाटा, तांबडा रुमाल, तांबडे टेबल, तांबूस ढग, तांबडी माती. प्रश्न 3. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. 1 आभाळ, आकाश. 2 निर्झर, झरा. 3 राघू, पोपट. 4 घर, गृह. 5 वेल, लता. प्रश्न 4. तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे जास्त आवडतात? ते का आवडतात ते सांगा. उत्तर, मला हिरव्या रंगाचे कपडे जास्त आवडतात. हिरव्या रंगातल्या सर्व छटांचे कपडे मी वापरतो. हिरवा रंग मनाला गारवा देतो, दृष्टीला सुख देतो. हिरव्या रंगामुळे समृद्धी येते. भारताच्या झेंड्यातील तिसरा रंग हिरवा आहे, म्हणून त्या रंगाचा मला अभिमानही वाटतो. खेळूया शब्दांशी. यातील प्रश्न, कवितेत खिडक्या दारे हा शब्द आला आहे. याचा अर्थ खिडक्या व दारे असा होतो. यासारखे आणखी शब्द शोधा व लिहा. उत्तर, 1 पाटी पेन्सिल, 2 घर दार, 3 दूध भात, 4 साडी चोळी, 5 ताट वाटी, 6 भाऊ बहीण, 7 गुरे वासरे, 8 चहा पाणी. पुढील प्रश्न, कवितेत सखे सोबती हा जोड शब्द आला आहे. सखे आणि सोबती दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे. यासारखे शब्द माहीत करून घ्या. उत्तर, 1 केर कचरा, 2 भाजीपाला, 3 थंडगार, 4 कामधंदा, 5 पाऊस पाणी, 6 सुखसमृद्धी, 7 चणे फुटाणे, 8 पालापाचोळा. धन्यवाद.